पंक्तीत मीठ वाढणारा परत येत नाही नमस्कार काही आपल्या आयुष्यातून एकदा निघून की परत येत नाहीत बहुधा ते गेल्यावरच त्यांची किंमत कळते असं का घडत कारण मिठाचं महत्व जेव्हा पानात असतं तेव्हा कळतच नाही कारण त्यावेळी माणसाचं लक्ष पानात येणाऱ्या गोड पदार्थांवर असतं तो पदार्थ कुठला कसा त्याची चव कशी तो चांगल्या तुपापासून बनवले का ते खाऊन आपल्याला काही त्रास होऊ शकतो का हे काहीच माहीत नसतं तरी देखील तो गोड पदार्थ हवाचा असतो कारण मोह असं म्हणतात की संकट हे नेहमी सुंदर रूप घेऊनच येतात त्या गोड पदार्थाच्या मोहापायी ताठातल्या मिठाकडे जराही लक्ष जात नाही कारण आपण त्याला कुठेतरी गृहित धरायला लागतो त्याचा खारटपणा नकोसा वाटतो ते आपल्या पानातील इतर पदार्थात मिक्स होऊ नये म्हणून आपणच त्याला स्वतःहून बाजूला करतो त्यात कधी वाटीतील रसा भाजी वगैरे सांडली तर ते पानात असून देखील उपयोग नसतो नको वाटतात ना आपल्या आयुष्यात अशी मिठासारखी माणसं कारण ती तुमच्या चांगल्यासाठी परखड सल्ला देतात कधी हक्काने कान धरतात तर कधी पोट तिडकीने समजावून सांगतात नकोशीच वाटतात कारण त्यावेळी गोड पदार्थाची झिंग चढलेली असते त्याशिवाय पानातील इतर पदार्थ दिसत नाहीत तर वाटीमागे असलेलं ते एवढूस मीठ काय दिसणार ना पण जेव्हा तोच गोड पदार्थ खाऊन तड लागते ना तेव्हा पाण्याच्या ग्लासमध्ये लिंबाची फोड पिळली जाते आणि हात अपसुक मीठ शोधायला लागतो कारण त्याशिवाय खाल्लेलं अन्न पचणार कसं म्हणून देवाने वाढलेले या आयुष्यरूपी पानात प्रत्येक व्यक्तीला महत्व असतं आणि ते द्यावं आपल्याला ती व्यक्ती आवडो की न आवडो ती आयुष्यात आली आहे ना म्हणजे नक्कीच मागील जन्माचा संबंध असतो आणि मिठासारखी माणसं तर नक्कीच ओळखावी भलेही ती तुमच्या आयुष्यात महत्वाचे नसतीलही पण निदान वाईट तर नक्कीच करणार नाहीत कधी विचार करा आपल्या आयुष्यात अशी मिठासारखी माणसं आहेत का आहेत तर त्यांना घट्ट जपा आणि अशाच मनाला भिडणाऱ्या गोष्टींसाठी आठवणीतील कथा या चॅनलला लाईक करा शेअर करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद